भारतीय राजकारणातील एक अत्यंत गंभीर विषय समोर आला असून मंत्र्यांवरील गुन्हेगारीचे आरोप आता समोर आले. ईडीआरच्या ताज्या अहवालानुसार देशातील सत्तेचाळीस टक्के मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत, ज्यात गंभीर आरोपांचा समावेश होतो. हे आकडे पाहून नागरिक म्हणून आपल्याला जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच विषयी जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर आता सहाशे त्रेचाळीस मंत्र्यांच्या प्रतिज्ञापत्रांचा अभ्यास केल्यानंतर तीनशे दोन मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. यात एकशे चौऱ्याहत्तर मंत्र्यांवर गंभीर आरोप आहेत, ज्यात खून, अपहरण, महिलांविरोधातील गुन्हे, आर्थिक भ्रष्टाचार यांचा समावेश होतो. तर राज्यवार तपासल्यावर महाराष्ट्रात एक्केचाळीस मंत्र्यांपैकी पंचवीस म्हणजेच एकसष्ट टक्के मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. हे खूपच चिंताजनक आहे, कारण राज्यातील निर्णय घेणारे व्यक्ती स्वतः कायदेशीर समस्येत आहेत. तर भाजपच्या तीनशे छत्तीस मंत्र्यांपैकी एकशे छत्तीस म्हणजेच चाळीस टक्के मंत्र्यांवर गुन्हे आहेत. काँग्रेसच्या पंचेचाळीस मंत्र्यांपैकी पंचेचाळीस म्हणजेच चौऱ्याहत्तर टक्के मंत्र्यांवर गुन्हे आहेत. तर द्रमुकच्या एकतीस मंत्र्यांपैकी सत्तावीस म्हणजेच सत्याऐंशी टक्के मंत्र्यांवर गुन्हे आहेत. तर तृणमूल काँग्रेसच्या चाळीस मंत्र्यांपैकी तेरा म्हणजेच तेहतीस टक्के मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. आता हे आकडे पाहून स्पष्ट होतं की काही पक्षांमध्ये गुन्हेगारीची टक्केवारी इतरांपेक्षा जास्त आहे. महाराष्ट्रातील मंत्र्यांमध्ये पंचवीस पैकी पंचवीस मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत, ज्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश येतो. उदाहरणार्थ काही मंत्र्यांच्या मालमत्तेची किंमत चारशे एक्केचाळीस पूर्णांक पासष्ट कोटी आहे आणि त्यांच्या संपत्तीवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. राज्यातील निर्णय प्रक्रिया आणि कायदेशीर पात्रतेचा संबंध असताना हे मुद्दे विचार करण्यासारखे आहेत. तर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. तर आंध्र प्रदेशातील शहाण्णव टक्के मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत, ज्यात सत्तावन्न टक्के गंभीर आरोप आहेत. दिल्लीतील मंत्र्यांवर महिलांविरोधातील गुन्ह्यांची देखील प्रकरण आहेत. तेही दाखवते की राजकारणातील गुन्हेगारी ही फक्त एका राज्याची समस्या नाहीये, तर संपूर्ण देशाची आहे. आता केंद्र सरकारनं एक विधेयक सादर केलंय, ज्यात गंभीर गुन्ह्यांमध्ये सलग तीस दिवस अटक झाल्यास मंत्री पदावरून हटवण्याची तरतूद आहे. हे विधेयक लोकसभेत सादर झालं असून संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं गेलंय. यामुळे मंत्र्यांवरील गंभीर गुन्हेगारी नियंत्रित करण्याचा उद्देश आहे, पण त्याची अंमलबजावणी प्रभावी होईल का हे पाहणं आवश्यक आहे. त्यात विरोधी पक्षांनी या विधेयकाला विरोध केलाय, कारण ते राजकीय हेतून वापरण्याची शक्यता आहे असं ते म्हणतात. सरकारनं विधेयकाला समर्थन दिलंय की ज्यात ते राजकारणातील गुन्हेगारी कमी करण्याचा उद्देश व्यक्त करतात. लोकशाहीत यासाठी सर्व पक्षांनी सहमतीनं काम करणं गरजेचं आहे. मंत्र्यांवरील गुन्हेगारी आरोप हे भारतीय लोकशाहीसाठी गंभीर चिंतेचा विषय. कायद्याची अंमलबजावणी, पारदर्शकता आणि लोकशाही मूल्यांचं पालन हे या समस्येवर उपाय शोधण्यासाठी अत्यावश्यक आहे. नागरिक म्हणून आपल्याला जागरूक राहून योग्य माहिती घेऊन राजकारणाचा अभ्यास करणं आणि लोकशाही मूल्यांचं रक्षण करणं गरजेचं आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.